तर आमदार संतोष बांगर यांनी आमदार मुटकुळे यांच्यावरती खालच्या पातळीवर टीका केली आहे. मुटकुळे यांची व्हिडिओ क्लिप दाखवली तर मुटकुळे यांना फाशी घेतल्याशिवाय पर्यायच नाही असं संतोष बांगर यांनी म्हटलंय. आमदार संतोष बांगर यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल आहे असं तानाजी मुटकुळे यांनी म्हटलंय. संतोष बांगर जेलमध्ये होता, तानाजी मुटकुळे यांनी त्यांच्या या टीकेला प्रत्युत्तर दिलं.
मला वाटते तोंड तर काळं केलं नाही ना, केलं का? तुम्ही तोंड काळं केलंय, तुम्ही आता आम्हाला बोलू नये. त्या FIR मध्ये तुमच्या गाडीचा नंबर आहे, तुमच्या ड्रायव्हरचं नाव आहे, तुमची एक क्लिप पण आहे, ती क्लिप दाखवता येणार नाही, कारण की या Hingoli जिल्ह्यात माझ्या मायबाप माझ्या माय बहिणी राहतात आणि तुमची जर ती क्लिप आम्ही बाहेर जर काढली तर तुम्हाला फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवा.
सिद्धेश्वर ते Hingoli येणारी पाईपलाईन फोडून तुम्ही 5 वर्ष 10 एकर भुईमुग हिंगोलीचा फिल्टरच्या पाण्यावर पेरला का नाही? आमदार बांगर हा 2012-13च्या दरम्यान अंदाजा जेलमध्ये 302च्या केसमध्ये होता. हिंगोलीच्या जिल्हा न्यायालयाने त्यांना जन्मठेपेची शिक्षाही सुनावली होती आणि अनेक गुन्हे त्यांच्यावर आहेत, त्यामुळे त्यांच्या घराची झडती घेतली. मी पाठवण्याचा काय प्रश्न आला?